कुठले मार्ग काढत राहतात? एक लाख कोटीचे आणि पन्नास हजार कोटीचे. करा आमच्या शेतकऱ्यांचा कर्ज माफ. अरे आयुष्यभर ऋणी राहू तुमचे. राज्य आज आर्थिक दिवाळखोरीमध्ये आहे. तुम्ही कितीही पाठीवर थापा मारल्या आणि कितीही कौतुक करायचा प्रयत्न केला तरी हा राज्य आर्थिक स्थितीत बुडालेला आहे. रोजगाराचे आकडे सांगितले जातात, पण रोजगार आहे कुठे? या राज्यामधला रोजगार गेला, या राज्यामधले उद्योग गुजरातकडे वळवले गेले. पण सर्वात गेल्या अनेक वर्षामध्ये सर्वात जर दिशाहीन हा असा अर्थसंकल्प जो कुणाच्याही कामाचा नाही, कुणी स्वागत केलं नाही तर तुमच्याशिवाय. सभापती महोदय, गेल्या अनेक वर्ष या विधान भवनामध्ये काम करण्याची संधी मला मिळाली. फार पंच्याऐंशी साली ऐंशी साली अशी स्थिती होती की एक शंभर कोटी मायनस जरी झालो आपण तर अख्ख्या महाराष्ट्रभर अग्रलेख लिहिले जायचे. हे राज्याचा अर्थसंकल्प हा मायनसमध्ये आहे, तुटीमध्ये आहे. टीका व्हायची, टिप्पणी व्हायची, काय चाललंय या राज्यामध्ये? मागच्या वर्षी हा अर्थसंकल्प सहाशे पंच्याहत्तर कोटी रुपये तुटीचा होता आणि एका वर्षामध्ये पंच्याहत्तर पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचा तुटीचा अर्थसंकल्प आणि राज्य विकासाच्या दृष्टीने चाललाय. मी माननीय मंत्री महोदयांना विचारू इच्छितो, पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची तूट आपण कुठून भरून काढणार आहात? एका वर्षभरामध्ये पंचेचाळीस हजार कोटीची तूट भरण्यासाठी किती कर तुम्हाला लावावे लागतील, किती उत्पन्नाचे साधनं तुम्हाला शोधावे लागतील? पुढच्या वर्षीचा अर्थसंकल्प हा पन्नास कोटीचा जाईल, पन्नास हजार कोटीपर्यंत तुटीचा जाईल. राज्य आज आर्थिक दिवाळखोरीमध्ये आहे. तुम्ही किती पाठीवर थापा मारल्या आणि किती कौतुक करायचा प्रयत्न केला तरी हा राज्य आर्थिक स्थितीत बुडालेला आहे. तुमच्या तिजोरीमध्ये खळखळाट आहे, पैसा नाही आहे. आणि अशा स्थितीमध्ये वेगवेगळ्या योजना तुम्ही आणतात, महसुली तूट वाढताय, नॉन प्लॅन एक्सपेंडिचर वाढतोय, पेन्शन, भत्ता, पगार, घेतलेल्या कर्जावरचं व्याज, घेतलेल्या कर्जावरचे हप्ते, याच्यामध्ये तुमच्याकडे पैसे नाही. कर्ज काढण्यासाठी आपलं हे हप्ते फेडण्यासाठी परत कर्ज काढावं लागतंय. आठ लाख कोटीचं कर्ज तुमच्याकडे, आठ लाख हजार कोटी.
अध्यक्ष महोदय, याचं व्याज भरण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाही आहे. हप्ते तर सोडून द्या. विविध मार्गाने या राज्याने कर्ज घेतलं, मोठ्या प्रमाणावर कामं सुरू करत असताना कर्जाला थकमी दिली. या राज्यामध्ये नुसते भांडवली स्वरूपाचे कामं उभे करतो तसं चित्र उभं करायचं, पण दुसऱ्या बाजूला पर कॅपिटल इन्कम जे आहे ते वाढत नाही अशी स्थिती आहे. मग अध्यक्ष महोदय, तुम्ही डावोसला गेलात, पंधरा लाख हजार कोटीचे काही काय लाख कोटीचे का पंधरा हजार कोटी रुपयाचे करार केलेत, केलेत ना करार. दरवर्षी डावोसला जातात, दरवर्षी करार केले जातात, पण प्रत्यक्ष किती गुंतवणुकाची आली या महाराष्ट्रामध्ये याची आकडेवारी कधी दिली आहे? गेल्या दहा वर्षातली आकडेवारी सादर करा की डावोसला गेलो आम्ही आणि पाच लाख कोटीचे केले, दहा लाख कोटीचे केले, पंधरा लाख कोटीचे करार केले आणि राज्यामध्ये प्रत्यक्ष आम्हाला पाच लाख कोटी मिळाले का पंधरा लाख कोटी मिळाले सांगा. रोजगाराचे आकडे सांगितले जातात, पण रोजगार आहे कुठे? या राज्यामधला रोजगार गेला, या राज्यामधले उद्योग गुजरातकडे वळवले गेले, या राज्यामध्ये नोकऱ्या संपल्या, खाजगी उद्योजकांकडे नोकऱ्या देत असताना या राज्यामधल्या नोकऱ्यांमधला अनुशेष जो आपला बॅकलॉग जो आहे, आपला काय म्हणतो मी एस सी एस टीच्या संदर्भामधल्या त्या नोकऱ्या गेल्या. सरकारमध्ये असताना निदान एस सी एस टी ओबीसीच्या जागा, एन टीच्या जागा भराव्या लागत होत्या. आता रिलायन्सचे उद्योग आले, अंबानीचे आले, अडाणीचे आले, याचे आले, त्याचे आले, एक तरी मागासवर्गीयाला प्राधान्य आहे का त्या ठिकाणी? मागासवर्गीयांना नोकऱ्या तुम्ही घालवल्या, खाजगीकरणाकडे वळल्या, मागासवर्गीयांच्या नोकऱ्या घालवल्या. अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की डावोसचे करार झाले आणि तो होईल. जर खरंच सरकार असेल शेतकऱ्यांच्या बाजूला, खरं तुम्हाला शेतकऱ्याची जाण आणि जाणार असेल तर कर्जमाफी करून दाखवा. जाऊ द्यावा एखादा रस्ता, कुठले मार्ग काढत राहतात एक लाख कोटीचे आणि पन्नास हजार कोटीचे. खरं आमच्या शेतकऱ्यांचा कर्जमाफ, अरे आयुष्यभर ऋणी राहू तुमचे. पण या ठिकाणी अध्यक्ष महोदय सदाभाऊ तुम्ही करा, पण सर्वात गेल्या अनेक वर्षामध्ये सर्वात जर दिशाहीन हा असा अर्थसंकल्प जो कुणाच्याही कामाचा नाही, कुणी स्वागत केलं नाही तर तुमच्याशिवाय, अशा अर्थसंकल्पाचं मी स्वागत करावं असं मला वाटत नाही. मी याच्या संदर्भामध्ये विरोध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.
महाराष्ट्राचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार राज्याचा अर्थसंकल्प सादर करत आहेत. सुरुवातीलाच त्यांनी पंतप्रधान मोदी आणि महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानले. अजित पवार अकराव्यांदाच अर्थसंकल्प सादर करून माजी अर्थमंत्री शेषराव वानखेडेंचा अर्थसंकल्प सादर करण्याच्या विक्रमाच्या जवळ पोहोचले.
यापूर्वी शेषराव वानखेडे यांनी तेरा वेळा, जयंत पाटील यांनी दहा वेळा आणि सुशीलकुमार शिंदे नऊ वेळा अर्थसंकल्प सादर केला आहे. राज्याच्या महसुली स्थितीबाबत अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलं की राज्याची महसुली तूट ही सातत्याने स्थूल राज्य उत्पन्नाच्या एका टक्क्यापेक्षा कमी राहिली आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसची राजकोषीय तूट एक लाख छत्तीस हजार दोनशे पस्तीस कोटी रुपये आहे. अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना माहिती दिली की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यासाठी तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झाला आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसमध्ये या योजनेकरिता एकूण छत्तीस हजार कोटी रुपये नियतस्त प्रस्तावित आहे, असंही पवारांनी सांगितलं. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसमध्ये या योजनेकरिता एकूण छत्तीस हजार कोटी रुपये नियत व्यय प्रस्तावित आहे, असंही पवारांनी सांगितलं. तसंच या योजनेतून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग काही महिला गटांनी आर्थिक उपक्रमासाठी बीज भांडवल म्हणून केला असून अशा गटांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचे विचाराधीन आहे, अशी माहिती अजित पवारांनी दिली. अजित पवार यांनी अर्थसंकल्पातून सांगितलं की छत्रपती संभाजी महाराजांचे पवित्र बलिदान स्थळ असलेल्या मौजे तुळापूर या समाधीस्थळ मौजे वढू बुद्रुक येथे त्यांच्या भव्य स्मारकाचे काम प्रगतीपथावर आहे. दरवर्षी एका प्रेरणादायी गीताला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार प्रदान करण्याचा निर्णयही शासनाने नुकताच घेतला आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज नजरकैदेत होते, तेथे भव्य स्मारक उभारण्याचे राज्य शासनाने ठरविले आहे. त्यासाठी उत्तर प्रदेश शासनाच्या सहकार्याने जागा उपलब्ध करून घेण्यात येईल, असं अजित पवारांनी सांगितलं आहे. जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण आणि महाराष्ट्र सागरी मंडळ हे संयुक्तरित्या पालघर जिल्ह्यात वाढवणा बंदर विकसित करीत आहेत. या प्रकल्पाचा एकूण खर्च शहात्तर हजार दोनशे वीस कोटी रुपये असून त्यात राज्य शासनाचा सहभाग सव्वीस टक्के आहे. अजित पवारांनी पुढे सांगितले की दावोस येथे झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये गडचिरोली जिल्ह्याकरता एकवीस हजार आठशे तीस कोटी रुपयाच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्यात आले. त्यातून सात हजार पाचशे रोजगार निर्मित होणे अपेक्षित आहे.